राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. पुण्यामध्ये अजित पवारांचा जो मुलगा पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीने जो काय घोळ घालून ठेवलेला आहे, घोळ म्हणजे अक्षरशः तिथे मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि तिथं मोठ्या प्रमाणामध्ये स्कॅम झालेला आहे. अठराशे कोटी रुपयांची जागा एक तर तीनशे कोटीला घेतली आणि तीनशे कोटींचा टॅक्सही भरला नाही, तीनशे कोटी रुपयांची जागा पूर्णपणे हडप केली. हा सगळ्या प्रकारांचा आरोप त्यांच्यावरती असताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सगळ्यात मोठे एक धक्कादायक उद म्हणजे स्टेटमेंट दिलेले आहे आज. ते स्टेटमेंट अशा प्रकारचं आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की जो काही तो व्यवहार झालेला आहे, व्यवहार होताना लिहून घेणारा आणि लिहून देणार अशा प्रकारचे दोन याद्या असतात. ह्या दोघांच्या सह्यामध्ये पार्थ पवारांची कुठेही सही नाही आहे. त्याच्या कारणामुळे पार्थ पवार हा दोषी आहे किंवा पार्थ पवार या सगळ्या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्ड आहे हे असं आपण सांगता येणार नाही. चंद्रशेखर बावनकुळे साहेब, आपण महसूल मंत्री आहात. आपल्या महसूल मंत्र्या म्हणजे आपल्या खात्यामध्ये तीस कोटी रुपयांच्या आसपासचा हा टॅक्स अजित पवारांचा मुलगा पार्थ पवारांच्या कंपनीने अडवलेला आहे किंवा दिला नाही, बुडवलेला आहे. उलट तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करायचं सोडून तुम्ही त्यांची पाठराखण करता. ठीक आहे, पार्थ पवारांचं नाव नाही म्हणता तुम्ही त्या दस्तावरती, पार्थ पार्थ पवाराचं नाव नाही ना, त्या पार्थ पवाराच्या कंपनीचं नाव आहे. कंपनीवरती पार्थ पवार डाय डायरेक्टर आहे आणि त्यांचा एक मावस भाऊ डायरेक्टर आहे. त्या कंपनीमध्ये पार्थ प पार्थ पवाराची नव्याण्णव टक्के हिस्सेदारी आहे. मग त्या कंपनीवरती जर गुन्हा दाखल होतो तर मग पार्थ पवारावरती गुन्हा दाखल का नाही होत? साधी सिंपल गोष्ट आहे. ह्याचा अर्थ तुम्हाला सरळ सरळ त्यांना पा मांडीवर बसवायचे पार्थ पवारला आणि अजित पवारला. एकदा एकदा तुम्ही सत्तर हजार कोटींच्या प्रकरणामध्ये बसवलेले, लक्षात घ्या, सत्तर हजार कोटींचा जनतेने घोटाळा झाला होता, अजित पवारांनी केला, तो जनतेने स्वीकारला, तो विसरून गेले असतील. पण अठराशे कोटींचा जर घोटाळा झाल्यानंतर देखील जर तुम्ही पार्थ पवारला मांडीवरती घेऊन खेळवणार असाल तर ही गोष्ट जनता विसरणार नाही आहे. ह्या सगळ्या प्रकरणावरती चंद्रकांत चंद्रशेखर बावनकुळेंच्या वक्तव्यावरती तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा.